बी जे पीने खूप कमवलं दहा वर्षामध्ये. जे congress ने जवळजवळ पन्नास वर्षात कमवलं होतं, या लोकांनी दहा वर्षात कमवलं बी जे पीने. बोला पुढे काय सांगायचं तुम्हाला आता, पुढे काय सांगायचं तुम्हाला आता, पुढे काय सांगायचं तुम्हाला आता? ह्या maharashtra मध्ये आलेले सगळे प्रकल्प बेरोजगार लोक लोकांसाठी त्यांनी सगळे प्रकल्प, फॉक्सकॉन, परत तुम्हाला हिरे बाजार, हे सगळे त्यांनी गुजरातला पळवले.
वोटिंग करू नका मी असं नाही म्हणणार, पण मतदान करायची इच्छाच नाही राहिली.
नमस्कार मंडळी, मी रिद्धी वने एबी नाईनमध्ये तुमचं स्वागत करते. आता आपण आहोत भांडूप पश्चिममध्ये, जिथे आपण सामान्य नागरिकांना विचारणार आहोत की नक्की लोकसभा निवडणुकीमध्ये कौल कुणाचा, भाजपाचा की congress चा. आपण जन सामान्य लोकांशी बोलत राहूया. आता एबी नाईनमध्ये तुमचं स्वागत करते. सध्या निवडणुकीचे वारे वाहत आहेत, शेवटच्या टप्प्यातल्या निवडणूक आता सतरा मेवर येऊन ठेपल्या आहे, तर काय सांगाल त्याविषयी?
बरोबर आहे. अ, कसं आहे, निवडणुकीचे वारे जे आहेत ते पूर्ण संपूर्ण भारतभर आहेत. हे भारतभर वारे वाहत असताना बी जे पी सरकार आणि अ, जे shivsena चं किंवा congress सरकार आहे ह्याच्याबद्दल जर म्हणायचं झालं तर बी जे पी सरकारच्या काळामध्ये कामं खूप चांगल्या प्रकारे झाली, पण महागाई, बेरोजगारी हा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला विषय आहे. आता इथे तुम्ही बघताय की ते रिक्षाचालक आहेत, रिक्षाचालक इथे उभे आहेत पण पॅसेंजरच नाही आहेत. तुम्ही कॅमेरा फिरवा, इथे बऱ्याच रिक्षाचालक आहेत, तिथे ते पॅसेंजरच नाही आहेत. भांडूपमधली परिस्थिती बघता की मी तर स्वतः एक मराठी माणूस आहे आणि मी असा विचार करेन की मराठी माणसाने जर मराठी माणसाला सपोर्ट केला आणि मराठी माणसाला जर मतदान केलं तर कदाचित ह्या maharashtra ची Mumbai ची सत्ता बदल बऱ्या प्रकारे होऊ शकतो. म्हणून आपण मी इथे तुम्ही बोलवलं त्याबद्दल मला धन्यवाद. Thank you.
अं, तुम्ही नि- व- मतदान करताना नेमका काय विचार करता?
मी तर मतदान करताना हाच विचार करेन की मराठी माणसाने maharashtra त राहण्यासाठी मराठी माणसाची अस्मिता जपावी आणि मराठी माणसालाच मतदान करावं, जेणेकरून maharashtra हा मराठी माणसाचा राहील, Mumbai ही मराठी मराठीची राहील.
रिक्षा चालकांना होणारा त्रासाविषयी काय सांगाल? म्हणजे सध्या त्यांना तुम्ही बोलला तसं की पॅसेंजर नाही आहेत किंवा खूप वेळ वेटिंगला राहावं लागतं, त्याविषयी.
बरोबर आहे. कसं आहे, रिक्षा चालकांच्याबद्दल जर म्हणायचं झालं तर इथे होणारा जो त्रास आहे तो त्रास अशा प्रकारचा आहे की पॅसेंजर येत नाहीत कारण महागाई वाढली आहे. पॅसेंजर काय कदाचित पैसे नसतील किंवा त्यांना यायला जायला जमत नसेल, बसचा प्रवासाची तिकीट जी आहे ही खूप कमी आहे, त्यामुळे त्यांना रिक्षामध्ये बसायला परवडत नाही आहे, म्हणून ते रिक्षामध्ये येत नाही आहेत. आणि रिक्षा हे ओपन परमिट केल्यामुळे आजकाल कोणीही परमिट घेतं, रिक्षा घेतं आहे आणि ह्या लाईनमध्ये उतरतं आहे, पण धंदा तेवढासा होत नाही आहे.
सध्या खूप अशी चर्चा चालू आहे की गव्हर्नमेंट ज्यांना नोकरी आहेत त्या पण रिक्षा चालवण्यासाठी करतात, त्यासाठी सांगा.
बरोबर आहे. माझ्या बघण्यात असं आलेलं आहे की इथे ज्यांना गव्हर्नमेंट जॉब आहेत, म्हणजे महापालिकेचे गव्हर्नमेंट जॉब असो किंवा maharashtra चे म्हणजे राज्य सरकारचे गव्हर्नमेंटचे जॉब असो, तरीही त्यांनी रिक्षा घेतलेली आहे आणि त्या लाईनमध्ये उतरले. त्यांना बऱ्यापैकी पगार असताना देखील लाईनमध्ये उतरलेले आहेत. तसेच दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फाईन जे आहेत, मग ते राज्य सरकारचे असो किंवा केंद्र सरकारचे असो, हे फाईन खूप मोठ्या प्रमाणात वाढवले गेलेले आहेत. मग ते कोणाच्या सरकारमध्ये झाले, बी जे पी सरकारमध्ये झाले की राज्य सरकारमध्ये झाले ते माहिती नाही, पण त्यांनी फाईन कमी करावे आणि रिक्षांसाठी थोडं काहीतरी एक त्यांनी सवलत द्यावी आम्हाला.
सध्या फाईन वाढले ना जास्त, मग रिक्षा चालकांना होणार त्रास.
अ, फाईन जे वाढलेले आहेत ना मॅडम, ते कसं आहे ना की पूर्वीचे फाईन जे होते साधारण ते पन्नास रुपये, शंभर रुपये हे होते, आता डायरेक्ट पाचशे रुपये आणि हजार रुपये फाईन होत आहेत एका टायमाचे.
म्हणजे पूर्वीचे फाईन आणि आता फाईन मध्ये किती तफावत आहे एका टाइम?
आणि त्याच्यामध्ये कसं आहे, राज्य सरकारचे जे आर टी ओ ट्रॅफिकवाले आहेत ते पण फाईन करतायत, केंद्र सरकारचे आर टी ओ जे आहेत गाड्या त्या पण आम्हाला येऊन फाईन करतायत. त्याबद्दल तुम्ही म्हणजे येणाऱ्या सरकारने किंवा असलेल्या सरकारने त्याच्याबद्दल विचार करावा आणि रिक्षावाल्यांबद्दल जरा थोडी सहानुभूती दाखवावी.
एकंदरीत लोकसभेच्या निवडणुकीचं वारे वाहत आहे सध्या, तर अ, स- लोकांना विषय म्हणजे तुम्ही नक्की वोटिंग करताना काय विचार करता?
अ, जो जो सगळ्यात पहिला प्रश्न जो तुम्ही विचारला रोजगार, त्याच्यानंतर इक्वॅलिटी, हे नक्कीच आम्ही विचार करू आणि मग वोट करू. जो जो पण कॅन्डिडेट असेल त्याला त्या हिशोबानेच आम्ही वोट करू.
मग भांडूप पश्चिममध्ये कोण येईल असं वाटतं तुम्हाला?
ऑफकोर्स संजय पाटील. त्यांनी हे भरपूर पहिले कामं केलेली आहेत आणि पहिले ते खासदार राहिलेले आहेत. नक्कीच मग आम्ही त्यांनाच देऊ. एक यंग पिढी म्हणून तर नक्कीच देऊ त्यांना, कारण त्यांची आता मुलगी पण ॲक्टिव्ह आहे, मग आम्ही नक्की त्यांना देऊ वोट.
तुम्ही किती वर्ष झालं वोटिंग करताय?
मग गेले समजा आत्तापर्यंत मी तीन वेळा केलं आहे, म्हणजे एटीन नंतर हा तीन वेळा केलेला आहे.
मग नेमका वोटिंग करताना किंवा मतदान करताना काय विचार करता डोक्यामध्ये?
ते हेच आमचं फ्युचर बघतो आणि काय, आम्हाला जर आम सपोर्ट करणारा माणूस असेल त्यालाच आम्ही करू.
मग सध्या रोजगाराच्या संधी उपलब्ध नाही आहे तरुणांना किंवा आरोग्याविषयी अ, खूप प्रॉब्लेम चालू आहे, त्याविषयी?
भांडूपमध्ये तरी सध्या संजय पाटील जेव्हा ह्याच्यामध्ये नसताना पण त्यांनी बऱ्यापैकी चांगली कामं केलेली आहेत, त्यामुळे आम्ही नक्की त्यांनाच देऊ वोट.
काय आहे माहिती आहे काय, हे प्रत्येकजण आता गेले आहेत भाजपमध्ये, काय काय जण गेलेले आहेत ते ईडीमुळे गेलेले आहेत, समजला. माणसाने जो करतो त्याला का मरण नसतं, जो करत नाही त्याला मरण असतं. मग आता आपली जे काय केलेलं आहे ते दुसऱ्या दुनियाला दाखवायला नको. आपले खातं खोलतात आणि तिकडे जातात भाजपकडे, बाकी दुसरा काय नाही आहे. आम्हाला असं नाही की प पक्ष कुठलाही असो, पण काम करणारा पाहिजे आहे आम्हाला.
मग मागील दहा वर्षात झालेले बदल आणि congress च्या काळात झालेले बदल?
नाही, congress च्या राज्यात लई झालेले आहेत बदल आणि भाजपच्या ह्याच्यामध्ये झालेले आहेत बदल, पण मोदी सरकार आहे ना, एका अर्थी ते सुद्धा आपल्याच आहे, ते दुसरा काय करायची काय आवश्यकता नाही. पण त्यासाठी त्या लोकांनी सुद्धा आपला विचार करायला ह्याच्या पुढे जरी आलो आम्ही तरी आम्हाला गोरगरिबांना पहिल्यांदा आता तुम्हाला स्पेशल हे दिला काय रेशन दिला म्हणून ते आपला नाही आहे, पण ते रेशन कसं पाहिजे ते लोकांनी खाल्ला पाहिजे, नाहीतर काय आतमध्ये काय कचरा किती आणि काय किती लोकांना त्रास.
सध्या लोकसभेच्या निवडणुकीचं वारं वाहत आहे, काय सांगा त्याविषयी?
भाऊ यायला पाहिजे संजय पाटील, हे भांडूपमध्ये चांगलं काम केलं.
का पण?
नाही, गरीबचा चांगला करतो ना तो.
तुम्ही वोटिंग करता नेमका काय विचार करता?
काय नाही, भाऊलाच देतो आम्ही कधी बी वोट. आम्हाला इथे धंदा करायचा आहे, तो आम्हाला स धंद्यासाठी तो चांगला आहे. गरिबांना सा गरीबचा चांगला करतो तो, धंदा करायला देतो. तो आला तो बरा आहे संजय भाऊ.
काय सांगाल, लोकसभेच्या निवडणुकीचे वारे वाहते सध्या, शेवटच्या टप्प्यातल्या निवडणूक आता सतरा तारखेला येऊन ठेपले, तर काय सांगा त्याच्याविषयी?
आता लोकसभेसंदर्भात सांगायचं म्हटल्यानंतर ह्या महागाईच्या दृष्टिकोनातून याला पर्याय म्हटलं आता shivsena जिथे यायला पाहिजे, महायुती आघाडीचंच सरकार यायला पाहिजे. आणि भांडूमध्ये म्हटलं तर संजय दीना पाटीलच येणार, हे शंभर टक्के. कारण बघा, गॅस महाग झाला आहे, गॅस महाग झालेला आहे, गॅस महाग, त्याशिवाय महागाई, लोकांना जे परवड ज जनसामान्यांना लागणाऱ्या ज्या सुविधा आहेत, डाळी, गहू, तांदूळ या सगळ्या गोष्टी महाग झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आता या महाविकास आघाडीशिवाय लोकांना पर्याय नाही राहिलेला आहे. बी जे पीने खूप कमवलं दहा वर्षामध्ये, जे congress ने जवळजवळ पन्नास वर्षात कमवलं होतं या लोकांनी दहा वर्षात कमवलं बी जे पीने. बोला पुढे काय सांगायचं तुम्हाला आता?
अ, तुम्ही वि- निव- म्हणजे मतदान करताना नेमका काय विचार करता?
मतदान करताना महाविकास आघाडीलाच मी निवडून मतदान करणार, आमचं पूर्ण कुटुंबच.
मग महायुती की महायुतीला का नाही, म्हणजे महाविकास आघ-
महायुतीला का नाही सांगू तुम्हाला, ह्या maharashtra मध्ये आलेले सगळे प्रकल्प बेरोजगार लोक लोकांसाठी त्यांनी सगळे प्रकल्प, फॉक्सकॉन, परत तुम्हाला हिरे बाजार, हे सगळे त्यांनी गुजरातला पळवले. आलं का लक्षात? त्यासाठी इथे बेरोजगार एवढे वाढलेले, शिकलेले लोक, एम बी ए झालेले लोक आज बेरोजगार आहेत, त्यांना नोकऱ्याच नाही आहेत. त्याच्यासाठी महाविकास आघाडीच निवडून यायला पाहिजे.
सध्याची परिस्थिती बघितली ना तर असं वाटतं की वोटिंग कोणालाच करू नये. वोटिंग केली तरी आपलं मत कुठे जाईल याची सांगताच येत नाही. हा पक्षातला त्या पक्षात जातो, त्या पक्षातला ह्या पक्षात येतो. त्याच्यामुळे मतदाराला पण माहिती नाही आहे की आपण ज्याला वोटिंग केले तो आपला उमेदवार आपल्याला भेट परत मिळेल का, तो दुसऱ्या पक्षात असतो. त्याच्यामुळे सध्याची परिस्थिती अशी आहे की लोकांचा विश्वासच राहिला नाही आहे आता
मतदानाच्या प्रक्रियेवरती.
हां, त्यामुळे आता असं वाटतं की वोटिंग करू नका मी असं नाही म्हणणार, पण मतदान करायची इच्छाच नाही राहिली.